माणुसकीचा सन्मान, Dharashivमध्ये समाजसेवक जमीर शेख व सहकाऱ्यांनी मनोरुग्णाला दिले नवजीवन. Dharashiv शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या एका मनोरुग्णाची दयनीय अवस्था पाहून समाजसेवक जमीर शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माणुसकीचा हात पुढे करत त्याला मदत केली. गेल्या काही दिवसांपासून हा मनोरुग्ण अस्वच्छ अवस्थेत उपाशीपोटी फिरत असल्याचे लक्षात येत होते. समाजसेवेच्या भावनेतून प्रेरित होऊन जमीर शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला शोधून योग्य ती मदत करण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमांतर्गत त्यांनी प्रथम त्याला विश्वासात घेतले आणि स्वच्छतेसाठी सहकार्य करण्यास प्रवृत्त केले. त्यानंतर त्याचे केस कापून, अंघोळ घालून स्वच्छ कपडे दिले. एवढेच नव्हे, तर त्याला अन्न पुरवून त्याच्या तब्येतीची विचारपूसही करण्यात आली.
बोलो ना.
हे व्यक्ती असंच फिरत फिरत आलेला होता. अ, खूप केस वाढली होती, दाढी वाढली होती, अंग खराब झालता. त्याचा आज अमोल अ, मोरेंनी, अखलाक जहागीरदार, मनसूर सय्यद आणि मी जमीर शेख, तर त्याचं आज आंघोळ फेंघोळ घालून, कपडे बदलून त्याला एक चांगला रूप दिलेला आहे या टीमकडनं.